जय भीम, नमस्कार. आरोपी मोकाट सुटतात आणि मजेत राहतात आणि ज्यांच्यावरती अन्याय होतो त्यांनाच रस्त्यावरती उतरून न्यायासाठी उपोषणं करावी लागतात. ही आजच्या काळातील वस्तुस्थिती आहे आणि गृह मंत्रालय अद्यापही यावरती कोणतीही कारवाई करत नाही. ही शोकांतिका आज आपल्यासमोर या बातमीपत्रातून रिपब्लिकन नेशन न्यूज आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. मी अजय कांबळे रिपब्लिकन नेशन न्यूजमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आम्ही आलेलो आहोत डोंबिवली पूर्वमध्ये, डोंबिवली स्टेशनजवळ आर टी ऑफिसजवळ एक उपोषण चालू झालेलं आहे आणि ते उपोषण नक्की काय कारणास्तव आहे आणि मुळातच दावा केला जातो की हा अमृत महोत्सवी वर्ष आहे, परंतु या अमृत महोत्सवी वर्षामध्ये देखील अशी उपोषणं होण्याची नक्की कारण काय आहे ते आपण येथील जमलेल्या उपोषणकर्त्यांकडून जाणून घेऊयात आणि हा नक्की विषय काय आहे तो थोडक्यात समजून घेऊयात. तर इथे Republican Party of India A या पक्षाचे डोंबिवली कल्याण जिल्हा अध्यक्ष धर्मा वक्ते साहेब बसलेले आहेत. तर आपण प्रथम त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हा नक्की काय विषय आहे आणि या अमृत महोत्सवी वर्षामध्ये त्यांना रस्त्यावरती येऊन उपोषण का करावे लागत आहे. स- धर्मासाहेब जय भीम. आणि हा विषय नक्की काय आहे आणि प्रधानमंत्री म्हणतात की अमृत महोत्सवी वर्ष आहे, परंतु आज रस्त्यावरती तुम्हाला येऊन उपोषण करण्याची वेळ आलेली आहे, तर याबद्दल आपण सविस्तर माहिती सांगाल का?
अ, सर्व सर्वप्रथम या ठिकाणी Republican Party of India Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सन्मान्य सुनीताताई चव्हाण, आम्ही तीन तारखेला हिडोसन या गावी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचं महिला आघाडीचं ऑफिस ओ ओपनिंग केली. त्या ठिकाणी ओपनिंगसाठी महाराष्ट्र प्रदेश सुनीताताई चव्हाण उपस्थित राहिल्या आणि ऑफिस ओपनिंग झाल्यानंतर साडेतीनच्या दरम्यानमध्ये ताई त्या ठिकाणी कार्यक्रम आटपून परत मुंबईसाठी रवाना झाल्या आणि साधारण साडेसहाच्या दरम्यानमध्ये आम्ही कार्यालयामध्ये महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष सन्माननीय शालिनी वाघ मॅडम, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आणि कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही ऑफिसमध्ये नाश्ता करत असताना त्या ठिकाणी साधारण वीस लोक अंदाजे त्या ठिकाणी ऑफिसच्या समोर आली आणि ऑफिसच्या समोर लावलेली जी दोन निळे ध्वज होती त्याच्यामध्ये अशोक चक्र होतं, ती ती दोन निळे ध्वज त्या सर्वप्रथम त्या ठिकाणी जो मुख्य आरोपी आहे जो अजित नायर आणि कोमल पाटील या दोघांनी ती झेंडे खाली टाकली ऑफिसच्या समोरची आणि ऑफिसमध्ये प्रवेश केला. आणि ऑफिसमध्ये प्रवेश केलेला असताना आम्ही सगळं काही क्षणामध्येच आम्हाला ते समजलं देखील नाही, पण आम्ही त्या ठिकाणी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते थांबवण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. त्या ठिकाणी मॅडम उपस्थित असताना त्या अजित नायरने मॅडमला हाताला धक्का देऊन खाली लोटलं आणि मागं दिवालला जो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज महापुरुषाचा असणारा जो बॅनर होता तो बॅनर त्या नायर अजित नायर आणि कोमल पाटीलने तो ओढून खाली टाकला, फाडला आणि त्या ठिकाणी शिवीगाळ देखील आम्हाला त्या ठिकाणी केली. आम्ही खूप अडवण्याचा प्रयत्न केला, पण तो इतकं स्पीडमध्ये झालं की ते आम्हाला काही समजलं नाही. आम्ही त्या ठिकाणी थांबवायचा प्रयत्न केला, आम्हाला देखील धक्काबुक्की, मॅडमला देखील धक्काबुक्की, कार्यकर्त्यांना देखील धक्काबुक्की केली. त्या ठिकाणी हे तीन, त्याच्यामध्ये दुसरा दीपक भंडारी हा देखील आरोपी त्या ठिकाणी होता. हे सर्व अगदी काही क्षणात घडलं. आम्ही थांबवायचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी ते सगळं ते कृत्य करून ते बाहेर निघाले आणि मग आम्ही थोड्याच वेळामध्ये मॅडमनी स्वतः त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला कॉल केला, एकशे बारावरनं कॉल केला. थोड्या वेळामध्ये त्या ठिकाणी पोलीस आले आणि त्या ठिकाणी त्या सर्व घटनेचा पंचनामा केला. त्या ठिकाणी त्या आरोपीची माहिती घेतली आणि आम्ही रात्री अडीच ते तीनच्या दरम्यान पोलीस स्टेशनला, मानपाडा पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद त्या ठिकाणी आमची एफ आय आर दाखल केलेली आहे. परंतु त्या तीन तारखेची झालेली ही भ्याड घटना, आमच्यावर झालेला तो हल्ला, पक्षावर झालेला हल्ला आणि निळ्या झेंड्याला त्या ठिकाणी पायाखाली तुडवण्याचा त्या आरोपीचा मानस होता आणि तो त्यांनी पूर्ण केलेला आहे. आणि त्याचं स्पष्टपणे मत होतं की या ठिकाणी तुम्ही निळ्या झेंड्याचं ऑफिस उघडलं कसं काय, खोललं कसं काय, कोणाला विचारून खोललं, असे ते आम्हाला त्या ठिकाणी बोलत होते. आम्ही पोलिसाला देखील हे सर्व माहिती दिलेली आमच्या एफ आरमध्ये देखील आहे. परंतु तीन तारखेला झालेली घटना आहे, आज साधारण तेरा तारीख आहे. आज तेरा तारखेपर्यंत, बारा तारखेपर्यंत सुद्धा ही आरोपी पकडले नाहीत आणि बारा तारखेला आमच्या महिला आघाडीच्या कार्यकर्ता त्या ठिकाणी आमच्या ताई डेगळे ताई त्या कार्यालयामध्ये ज्या ठिकाणी ही घटना झाली तीन तारखेला त्याच ऑफिसमध्ये आमच्या त्या भगिनी बसल्या होत्या कार्यकर्त्या जिल्ह्याच्या.
परत त्याच तीन तारखेचा जो आरोपी आहे दीपक भंडारी, हा त्या ठिक तो आला त्या ठिकाणी एक स्कूटी गाडीवरनं, त्याचा तो साथीदार आहे अजित नायरचा, तो काल दुपारी अडीच दोन अडीचच्या दरम्यान त्या ठिकाणी आला आणि या बसलेल्या असताना त्यांना डायरेक्टपणे तू डायरेक्ट तो असा बोलला ऑफिसमध्ये घुसून की तू परत ऑफिस खोलस का, तुमची सगळ्याची मर्डर करेन, असं बोलून त्यांनी चाकू देखील त्यांच्यावर वार करण्याचा प्रयत्न पर केला, पण त्यांनी वाचवला तो वार आणि झुकून त्यांच्याशी ते झट झटापट होत असताना त्यांना देखील ढकलण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अंगावर हात टाकला, त्यांची ओढणी देखील खाली पाडली. त्यांनी झटापट करून काल दुपारी तो ज्या स्कूटीमधून आला होता ती स्कूटी त्यांनी तो पळत्याच्या पळ पळण्याच्या मनस्थितीमध्ये असताना या आमच्या महिलेने त्याला थांबवलं, ती स्कूटी थांबवली, गाडी थांबवली आणि ती जमा केली. तो ते सगळं लोक जमा झाले, त्यामुळं तो तिथून पळून गेला. पळून गेल्यानंतर ती गाडी जमा केली, त्या गाडीमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते आमचे आम्ही जे शिंदे या ठिकाणी आहेत त्यांनी ते पोलिसाच्या समोर पोलिसाच्या समोर ती डिक्की गाडीची ज्यावेळेस खोलली त्यावेळेस त्या डिक्कीमध्ये चॉपर चाकू त्या ठिकाणी मिळालेला आहे. ते पोलिसांच्या समक्ष त्या ठिकाणी ते मिळालेला आहे. पोलिसांनी ती गाडीही जमा केलेली. रात्री देखील आमच्या या कार्यकर्त्यांच्या स्वतःचा त्या ठिकाणी आम्ही एफ आय आर दाखल केलेला आहे. सांगायचं तात्पर्य एवढं आहे की इतके भयान आमच्यावर त्या ठिकाणी हल्ले होत असताना आत्तापर्यंत दहा दिवस उलटून गेले तरी पण पोलीस प्रशासनाला ते आरोपी भेटत नाहीत. मग आम्हाला कुठंतरी अशी शंका निर्माण झाली, पोलीस तरी ह्या आरोपीला पाठीशी घालत नाहीत ना, म्हणून आज आम्ही या ठिकाणी नाविलाजाने ज्या या घटनेच्या मुख्य फिर्यादी आहेत त्या या ठिकाणी आमरण उपोषणासाठी शालिनीताई शालिनी वाघ मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खरं तर या ठिकाणी आम्हाला अतिशय खेदाने सांगावंसं वाटतं की एक महिलेला आपला हक्क न्याय हक्क मागण्यासाठी इथं आमरण उपोषणाला बसावं लागतंय. पोलीस प्रशासनाला याची जाग येईल का, पोलीस प्रशासन याच्यावर काय निर्णय ते करेल का, ह्याचा आम्हाला या ठिकाणी उत्सुकता लागलेली आहे. आम्ही या ठिकाणी निश्चय केलेला आहे की जोपर्यंत ते आरोपी पकडत नाहीत, आरोपीला जेलमध्ये टाकत नाहीत, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो ते शेवटपर्यंत बसणार आहोत. जय भीम.
निवडणुकी अगोदर महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये एक अतिशय उत्स्फूर्तपणे योजना राबवली होती, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि आज त्याच लाडक्या बहिणींपैकी एक बहिणीला जर रस्त्यावरती येऊन न्याय मिळवण्यासाठी उपोषण करायची वेळ येत असेल तर मग महाराष्ट्र शासनाची, महाराष्ट्र सरकारची नियत ही खरोखरच लाडक्या बहिणींच्या बाजूने आहे का, हा गंभीर प्रश्न आज निर्माण झालेला आहे. तर आज ज्या उपोषणकर्त्या आहेत शालिनीताई वाघ, आपण त्यांच्याकडूनच या संदर्भात जाणून घेऊयात त्यांचं काय मत आहे. तर शालिनीताई, आता मागे बऱ्याच निवडणुकीच्या निवडणुकीच्या अगोदर लाडकी बहीण योजना अतिशय जोरामध्ये चालू झाली होती आणि मला हा विश्वास आहे की आपण देखील त्या महाराष्ट्र शासनाच्या लाडक्या बहिणींपैकी एक असायला हव्या आहेत. मग लाडक्या बहिणीला जर असं रस्त्यावरती येऊन उपोषण करावं लागतं न्यायासाठी, याबद्दल आपण आपलं काय मत व्यक्त कराल?
मी मुख्यमंत्री साहेबांना एक असं विचारू शकते का साहेब, तुम्ही जे मुक लाडकी बहीण योजना तुम्ही लाडकी बहीण योजना तुम्ही करत आहात साहेब, आज तुमच्या एका भगिनीवरती विनयभंग होतोय, एका लाडक्या बहिणीवरती अन्याय अत्याचार होतात. सर, तुम्ही एका भगिनीवरती विनयभंग होतो, बहिणी भगिनीवरती अन्याय अत्याचार होतात आणि भगिनीचे जीवे मारण्याची जीवे मारण्याचे गुंड जे प्रयत्न करतात. मुख्यमंत्री साहेब, आम्हाला तुमचे दीड हजार रुपये नको आहे. जे सर्व भगिनीवरती जे अन्याय अत्याचार होतात ते अन्याय अत्याचाराकडे तुम्ही लक्ष द्या आणि ते अन्याय अत्याचार थांबवा. आणि सर, आज एवढे दिवस झाले, दहा दिवस झालेले आहेत, तुम्ही सत्तेत आहात, तुमच्या वार्डात तुमच्या निदर्शनाखाली आम्ही तिथं आहोत, तरी सुद्धा साहेब इथं देशभर चाललेले जे आहे हे प्रकरण याकडे तुम्ही लक्ष देत नाहीत. एका एका भगिनीवरती तो अन्याय अत्याचार होतो, हे आरोपी क्रिमिनल आहेत, माझ्या परिवाराला आणि आमच्या कार्यकर्त्यांना धोका आहेत. सर, तुम्ही याच्याकडे लक्ष देऊन जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक करा, त्वरित अटक करा, नाहीतर मी जोपर्यंत इथं आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत मी इथं अमर उपोषण करणार आहेत. आरोपीच्या हातून मरण्यापेक्षा इथं अमर उपोषण करून इथं तुमच्या निदर्शकांनी मेलेले मी पत्कराल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब
जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
प्रशासन.
तर आपण पाहिलं की महाराष्ट्र शासनाच्याच एका लाडक्या बहिणीने त्यांची व्यथा आपल्या समोर मांडलेली आहे. तशाच आणखी एक भगिनी आहे ज्यांच्यावरती मुळातच चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. आपण त्यांचंही थोडक्यात मत या हल्ल्याबद्दल जाणून घेऊयात. तर ताई, आपल्यावरती जो हल्ला करण्यात आला होता ऑफिसमध्ये, तर ही जी कार्यप्रणाली आहे किंवा ही जी कायदा सुव्यवस्था आहे महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या, ज्यामध्ये आरोपी अगदी सुसाट गुन्हे करत सुटलेले आहेत, पण आपल्यासारखे जे ज्यांच्यावरती अन्याय होतो त्यांना शेवटी इथे येऊन बसावं लागतं, याबद्दल आपण काय म्हणाल?
पोलीस प्रशासनाचा या आधी जे आरोपी आहेत त्या आरोपींवर नियंत्रण नाही, नियंत्रण नाही, पोलीस प्रशासनाचं नियंत्रण नाही आणि सुव्यवस्था नाही. इथं जे महिलांवर अन्याय अत्याचार होतात ते वाढतच आहेत, आतापर्यंत कमी नाही. इथंच कल्याण नगरीमध्ये कल्याण नगरीमध्ये सत्ताधारीच लोक आहेत, त्यांनी एका चिमुकलीवर अन्याय अत्याचार केला होता काही दिवसापूर्वी. परत कल्याण नगरीमध्येच बदलापूर इथेच बदलापूरमध्ये सुद्धा एका चिमुकलीवरच अन्याय अत्याचार झाला होता, काहीच दिवस झालेले आहेत. या कल्याण नगरीमध्ये वारंवार असे महिलांवर अत्याचार अन्याय अत्याचार होत आहेत. पोलीस प्रशासन आणि जे सत्तेत बसलेले आहेत त्यांचे महिलांवरचे अन्याय अत्याचार थांबतच नाहीत, अन्याय अत्याचार वाढतच आहेत. मी शासनाला असे आवाहन करू शकते, सर तुम्ही हे जे दीड हजार रुपये देतात ते थांबवा आणि जे महिलांवरील अन्याय अत्याचार होतात ते थांबवा, त्याच्याकडे लक्ष द्या आणि पोलीस प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पोलीस प्रशासन, मी स्वतः माझ्या केसमध्ये असे सांगू इच्छिते की जो माझ्यावरती अन्याय अत्याचार झालेला आहे, तीन तारखेला तीन तारखेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ, महिला प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनीताताई चव्हाण यांनी तीन तारखेला येऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यालयाचे ओपनिंग केलं आणि ताई निघून गेल्यानंतर एक सहा वाजता तेथील जो क्रिमिनल गुन्हेगार आहे तो ऑफिसच्या बाहेर येऊन इतर त्याच्या सतरा लोकांबरोबर येऊन त्यांनी ऑफिसवरती असलेले जे निळे ध्वज आहेत, निळे झेंडे आहेत ते खाली उतरून पायाखाली तुडवले आणि डायरेक्ट ऑफिसमध्ये शिरला. ऑफिसमध्ये शिरून त्यांनी मला धक्काबुक्की केली, कार्यकर्त्यांना धक्काबुक्की केली. पाठीमागे लागलेले महापुरुषांचे परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांचा बॅनर फाडला. आणि एव-, एवढंच नसून त्यांनी तिथं धमकी दिली, ए तुला माहिती आहे का मी कोण आहे? आणि तो तर एक सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता आहे, मग तू ही धमकी सत्तेचा माज दाखवून मला धमकी देतोय का, किंवा पोलीस प्रशासनाच्या नियंत्रणाखाली मला धमकी देतोय का? माझ्या मनामध्ये हे सर्व प्रश्न आज उत्पन्न झालेले आहे. का तर आज दहा दिवस झाले आरोपी अरेस्ट होत नाही आणि आरोपी डायरेक्ट येऊन माझ्या सुद्धा घरावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या पण मी एन सी वगैरे केलेले आहेत. आमच्या कार्यकर्त्या संगीता ढेकळे महिला संघटक आहेत पक्षाच्या, त्यांनी काल ऑफिस खोलले असता एक साडेपाच दोन अडीचच्या दरम्यान त्यांच्यावरती सुद्धा त्यातील एक आरोपी आहे दीपक भंडारे यांनी जाऊन डायरेक्ट चाकूने वार करण्याचा प्रयत्न केला आणि पोलीस प्रशासनाला आरोपी भेटत नाही, त्याचं लोकेशन भेटत नाही. तो माझ्या ऑफिसमध्ये कसा येतो, तुम्हाला त्याचं लोकेशन भेटत नाही. बिना लोकेशनचा तो तिथं आला का आरोपी? आरोपी मोकाट फिरतात, आमच्यावर हल्ले करतात आणि पोलीस प्रशासन आम्हाला उत्तर देते. अगदी A C P D C P सर्वां सर्वांना मी भेटले, सर्वांनी मला सांगितलं का मॅडम आरोपी भेटत नाही, आम्ही शोध घेत आहोत, आमच्या सर्व टीम कामाला लागलेल्या आहेत. पण तुम्ही शोध घेत आहात सर, बरोबर आहे, पण तुम्ही आरोपी कधी पकडणार? ज्यावेळेस माझ्या कुठल्याही कार्यकर्त्या किंवा माझा परिवार मारून टाकल्यानंतर, ठार केल्यानंतर तुम्ही आरोपी पकडणार का? मग पंचनामा करायला येणार का? आणि मग सांगणार का आरोपी भेटलाच नाही आम्हाला? हे सर्व प्रकार घडत आहे आणि हा सर्व प्रकार थांबला पाहिजे. मी मुख्यमंत्री साहेबांना सांगते, सर महिलांच्या अन्याय अत्याचाराकडे लक्ष द्या. जय भीम, जय भारत.
तर आपण ऐकलं की कायदा सुव्यवस्था त्याचे तीन तेरा ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये वाजलेले आहेत, यामध्ये काही शंका नाही. आपल्याबरोबर इथे री आर पी I A चे शहराध्यक्ष देखील आहेत. तर ही जी कायदा सुव्यवस्था आहे आणि मुळातच जसं ताईंनी उल्लेख केला की हे जे आरोपी आहेत त्यापैकी काही जण सत्ताधारी पक्षाचेच म्हणजेच शिंदे गटाचे, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत. मग हा नक्कीच याच्यामध्ये प्रश्न निर्माण होतो की हा नक्की सत्तेचा माज आहे म्हणून हे आरोपी मोकाट सुटलेले आहेत का? तर याबद्दल शहराध्यक्ष यांचं काय मत आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. साहेब जय भीम. हा जो प्रकार आहे तो खरोखरच एक कायदा सुव्यवस्थेला काळिंबा फासणारा प्रकार आहे आणि यामध्ये सत्ताधारी पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांचाच सहभाग आहे. मग हा सत्तेचा माज आहे का हा गंभीर प्रश्न निर्माण होतो आणि त्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील शांत आहेत का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न इथे निर्माण होत आहे. याबद्दल आपण काय म्हणाल?
नक्की सर, एक खूप छान प्रश्न असा तुम्ही विचारला. या डोंबिवली शहर, कल्याण डोंबिवली शहर हे म्हणजे मुख्य उपमुख्यमंत्री साहेबांच्या मुलाचं लोकसभा मतदारसंघ आहे आणि या एवढ्या मोठ मोठ्या मतदारसंघामध्ये अशी लाजीरवाणी गोष्ट होते आणि मुख्यमंत्री साहेबांची या ठिकाणी भेट नाही आहे, खासदार साहेबांची इथं भेट नाही आहे. या सत्ताधारी पक्ष आहे का कसला पक्ष आहे या हा? आणि यांचा यांना एवढा सत्तेचा माज आहे की हे महिलांवर अन्याय अत्याचार करतात. हा विनयभंगाच्या केसी यांच्या कार्यकर्त्यावर होत आहे. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. या लोकांनी राजीनामा दिला पाहिजे साहेब. मोठ्या प्रमाणामध्ये डोंबिवली, कल्याण डोंबिवली शहरामध्ये विनयभंगाच्या केसी आहेत. काय करतायत उपमुख्यमंत्री, मंत्री? हा एकतरी भेट आहे का यांची? त्या दिवशी पण या ठिकाणी आमचं उपोषण होतं, कुणी आलं नाही. धरणे आंदोलन होतं, कुणी आलं नाही. पण अशा ह्या गोष्टी होतात. यांना हे हे पोलीस प्रशासन आणि राजकीय लोक हे पाठीशी घालत आहेत का? ही गावगुंड यांच्यामुळंच माजलेली आहेत आणि यांना जर का चव्हाट्यावर यांना यांच्यावर जर का कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षाही मी डोंबिवली शहर अध्यक्ष राजू काकडे तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. साहेब, आता नुकतंच जे ऑपरेशन सिंदूर झालं त्यामध्ये एक डेलिगेशन आपलं परदेशामध्ये गेलं होतं आणि त्या परदेशामध्ये गेल्यानंतर कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अगदी स्वाभिमानाने सांगितलं की मी गौतम बुद्धांच्या भूमीतून आलेलो आहे आणि ह्याच बुद्ध धर्माचा, धम्माचा स्वीकार हा आंबेडकरी अनुयायांचे प्रेरणास्थान सर्वस्व विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वीकृत केला होता आणि आपल्या अनुयायांना देखील हा बौद्ध धम्म दिलेला आहे. मग जर खासदार साहेब अभिमानाने सांगतात की मी गौतम बुद्धांच्या भूमीतून आलेलो आहे, आणि मग असं असून देखील जसं ह्या घटनेमध्ये ताईंनी नमूद केलं की निळे झेंडे पायाखाली तुडवले जाण्याचा प्रयत्न करण्यात आला, महापुरुषांच्या प्रतिमांना तिथे इजा पोचवण्याचा प प्रयत्न करण्यात आला, मग बाहेर सांगायचं की आम्ही बुद्धाच्या भूमीतून आलेलो आहोत, परंतु ज्या बुद्धाच्याच भूमीमध्ये बुद्धांच्या विचारांचा आणि निळ्या झेंड्याचा एवढा तिरस्कार असण्याचं काय कारण असू शकतं, याबद्दल आपण काय म्हणाल?
नक्कीच साहेब, हा यांच्या मनातला जातीवाद आहे आणि हा कुठं ना कुठं बाहेर येत असतो. हे भारतात सांगतात आम्ही जय श्रीराम जय श्रीराम करतात आणि परदेशामध्ये सांगतात आम्ही बुद्धाच्या भूमीतून आलो आहे. मुंह में राम बगल में छुरी हे धंदे सोडून द्या आणि आपण या ठिकाणी माणसं आहोत तेव्हा माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करा. स आपण माणसं आहोत, माणसासारखे वागा. जातीभेद या ठिकाणी वा- संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात जातीवाद होत आहे. हा जातीवाद कुठेतरी थांबला पाहिजे. यासाठी भारतातील शासन कोणत्याच प्रकारचं काम करत नाही आहे. फक्त या ठिकाणी भांडणं चालू आहेत, जिथं बघावं तिथं अन्याय अत्याचार चालू आहे. हे शासन हे शासन नसून हे गुंडाचं राज्य आहे आणि हे त्वरित यांना खुर्चीतून खाली टाकलं पाहिजेत असं मला वाटतं.
आणखी एक महत्त्वाचा प्रश्न इथे आहे जो आपण धर्मवक्ते साहेब आहेत त्यांना विचारूयात. धर्मसाहेब, हा ही सगळी जी घटना झालेली आहे तर या घटनेच्या अनुषंगाने आपले राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांची काही प्रतिक्रिया आलेली आहे का?
ज्यावेळेस ही घटना झाली तीन तारखेला, त्यावेळेस तत्काळ आम्ही भाऊंशी संपर्क केला होता. झालेल्या घटनेची सविस्तर भाऊंना आम्ही माहिती दिलेली होती. भाऊंनी क्षणाचे विलंब न करता आमच्या प्रदेशाध्यक्ष सुनीताताई चव्हाण यांना देखील ह्या घटनेची माहिती दिली होती. त्यांनी ह्या घटनेचा क्षणाचाही विलंब न करता आपले डी सी पी असतील, ए सी पी असतील यांच्याशी संपर्क केला. झालेल्या घटनेची त्यांना त्वरित माहिती दिली आणि त्यांनी त्यावेळेस देखील अशी ठोस भूमिका घेतली होती की ह्या घटनेत जे काही आरोपी त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांना त्वरित अटक करा. आमच्या पक्षाचं त्या ठिकाणी कार्यालय आहे आणि आमच्या पक्षाच्या कार्यालयावर या ठिकाणी हल्ला झालेला आहे. त्या ठिकाणी निळे झेंडे देखील आपले खाली टाकलेले आहेत, हे त्यावेळेसच भाऊनी सांगितलेलं आहे. काल देखील भाऊला ही घटना ज्यावेळेस झाली त्यावेळेस मी स्वतः स्पीकर ऑन करून आमचे त्या ठिकाणी मोठ्या संख्येत कार्यकर्ते होते त्यांच्यासमोर भाऊंना मी फोन केला होता आणि या कालच्या देखील घटनेची माहिती दिली होती. भाऊनी काल देखील या इथं असणाऱ्या प्रशा पोलीस प्रशासनाला या घटनेची माहिती दिली आणि सा त्यांनी तो देखील सांगितलं आणि सांगितलं की जर तुम्ही तत्काळ आरोपींना अटक केला नाही तर आम्ही पक्षाच्या वतीने महाराष्ट्रभर याची एक वेगळी तीव्र आंदोलन करू असं भाऊनी कालच आम्हाला सांगितलेलं आहे आणि भाऊ या सगळ्या घटनेवर लक्ष देऊन आहेत. आम्हाला याचा पूर्ण विश्वास आहे.
तर आपण पाहिलं की कल्याणसारख्या ऐतिहासिक नगरीत अशा लाजिरवाण्या घटना घडणं हे खरोखरच आपल्या सगळ्यांना लाजवणारे प्रकार आहेत. आणि त्याशिवाय जरी भारत राज्य, भारत देश हा स्वातंत्र्य झालेला असला आणि एकोणीसशे छप्पन्न साली जरी हा प्रजासत्ताक दिन म्हणजेच प्रजेची सत्ता असणारा देश म्हणून घोषित झालेला असला तरी देखील मागासवर्गीयांवरती होणारे अन्याय हे पुरातन काळापासून चालतच आलेले आहेत. पद्धती बदललेल्या असतील, ते अन्याय करण्याचे तंत्रज्ञान बदललेले असेल, परंतु हे अन्याय अद्यापही थांबवले गेलेले नाही. यामधून अतिशय गंभीर प्रश्न असे निर्माण होतात की एवढे अन्याय होऊन देखील आरोपी मोकाट कसे सुटू शकतात आणि आपली पोलीस यंत्रणा एवढी कमकुवत झालेली आहे का की त्यांना साधारण आरोपींचा तपास लागू शकत नाही, परंतु तेच आरोपी परत येऊन त्यांचा अन्याय करू शकतात आणि परत मोकाटपणे फिरू शकतात, इकडे तिकडे जाऊ शकतात. आज येथे डोंबिवली शहराचे महासचिव मिलिंदजी साळवे, ॲडव्होकेट मिलिंदजी साळवे हे देखील उपस्थित आहेत. तर हा जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याबद्दल एक टेक्निकल टेक्निकॅलिटीज आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊत आणि यामध्ये पोलीस प्रशासनाकडून कायदेशीररित्या कशा प्रकारची कारवाई अपेक्षित आहे ते आपण त्यांच्याकडून कायदेशीर भाषेतच जाणून घेऊयात. मिलिंदजी, जय भीम. तर ही जी घटना झालेली आहे, आपण ॲडव्होकेट आहात आणि यामध्ये एक कायदेशीर दृष्टिकोनातून या झालेल्या घटनेवरती पोलीस प्रशासनाकडून कशी कारवाई होणं अपेक्षित आहे?
या ठिकाणी सर्वप्रथम रिपब्लिकन नेशन या न्यूज चॅनलचा मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मीडिया यांनी अद्याप या भयंकर घटनेची या ठिकाणी दखल घेतली नाही. या ठिकाणी एक ॲडव्होकेट या नात्याने मी सांगतो की पोलीस प्रशासनाने तात्काळ सदर घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी आरोपींना अटक करणं अपेक्षित होतं. तीन तारखेची घटना झालेली आहे, परंतु दहा दिवस उलटलेत, अद्याप पोलिसांना आरोपी भेटत नाहीत. आरोपी मोकाट त्या विभागात फिरत आहेत. कालच त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्ट जो प्रकरण या ठिकाणी जे आमच्या वाघताई आहेत, शालिनीताई वाघ, ज्या कल्याण डोंबिवली शहर महिला अध्यक्ष आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाच्या, त्यांच्यावरती भ्याड हल्ला झालेला आहे. त्यांच्या कार्यालयामध्ये घुसून महापुरुषांचे फोटो फाडण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपण पाहिलं तर त्या ॲट्रॉसिटी ॲक्ट या गुन्ह्यातील ज्या साक्षीदार आहेत या ठिकाणी आमच्या ढेकळेताई, त्या ढेकळेताईंवर सुद्धा तू आमच्या याच्यामध्ये तू फिर्यादी कशी आहे, आमच्या याच्यामध्ये तू विटनेस कशी राहिली म्हणून तिच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे. काल ती त्या कार्यालयामध्ये बसलेले असताना तिच्यावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या ठिकाणी आपण पाहिलं तर त्या ठिकाणी एक ॲक्टिवा सापडलेली आहे. त्या ॲक्टिवामध्ये त्या ॲक्टिवा बघितल्यानंतर त्याची डिकी खोलून बघितल्यानंतर त्यात चार नेम प्लेट सापडले आहेत आणि त्यात हत्यारसुद्धा सापडले गेले आहेत. मग याच्यावरून स्पष्ट होत आहे की ती ॲक्टिवा नेमकी त्यांची आहे का चोरीची वापरली जाते.
नेमकी ती किती गुन्ह्यामध्ये ती ॲक्टिवा त्या सदर आरोपीने वाप वापरलेली आहे. सदर आरोपी हे रेकॉर्डेड गुन्हेगार असल्याचे दिसत आहे. त्या ठिकाणी अजित नायर जो व्यक्ती आहे त्याच्यावर जवळ बारा ते पंधरा गुन्हे असल्याचे आमच्या लक्षात येत आहेत. सदर व्यक्ती ही त्या ठिकाणी तडीपार आहे, पण तडीपार असूनसुद्धा या डोंबिवलीमध्ये फिरती कशी काय हा या ठिकाणी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला माझा सवाल आहे. ॲट्रॉसिटीमधले आरोपी असल्यामुळं त्या ठिकाणी आपण पाहिलं तर शालिनीताई वाघ आहेत, या स्वतः फिर्यादी आहेत त्या प्रकरणामधील, परंतु पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी त्यांना संरक्षण दिलं नाही. या ठिकाणी जे आमच्या विटनेस आहेत त्यांना संरक्षण देणं गरजेचं होतं. त्यांची स्टेशन स्टेशन डायरी म्हणून त्या ठिकाणी वेळोवेळी त्यांच्या घरी जाऊन त्यांची अपडेट संरक्षणाची घेणं गरजेचं होतं, परंतु पोलीस प्रशासनानं असं कुठल्याही प्रकारचं कृत्य न केल्यामुळं काल त्या आरोपींची या ठिकाणी हिंमत वाढली आणि आमच्या ताईवर ज्या विटनेस आहेत ढेकळे ताई त्यांच्यावरती तो हल्ला केला आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन हे वेळकाढू भूमिका घेत आहे आणि त्यांचा स्पष्ट माझा म्हणायचं की या ठिकाणी जो अजित नायर आहे तो सत्ताधारी पक्षाचा शिंदे गटाचा या ठिकाणी माथाडी कामगार संघटनेचा तो अध्यक्ष आहे, त्यामुळं कुठेतरी त्याला सत्ताधारी पक्षाचं पाठबळ आहे हे स्पष्ट होत आहे. आणि माझं एक मत आहे की एकनाथ शिंदे साहेब जे आहेत या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर त्यांचा मुलगा जो आहे हा कल्याण लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे, त्यामुळे पोलिसांना पोलिसांवर या प्रशासनाचा दबाव आहे की काय, सत्ताधाऱ्यांचा दबाव आहे की काय, हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे ए सी पी आहेत वेळ काढू भूमिका घेत आहेत. बऱ्याच वेळा बघितलं की अॅट्रॉसिटी आहे किंवा विनयभंग आहे किंवा इतरही कुठले गंभीर गुन्हे आहेत, तीनशे सव्वीस तारखेसुद्धा गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये या ठिकाणी पोलीस प्रशासन ही वेळ काढू भूमिका घेते आणि त्यांना अँटिसिपेटरी कशी मिळेल त्यासाठी त्यांना पूर्णपणे सहकार्य करते. या ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त यांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि यापुढे डी सी पींना या ठिकाणी विनंती करतो की सहाय्यक पोलीस आयुक्त जे तपास अधिकारी आहेत अॅट्रॉसिटी ॲक्टमधले त्यांना सुद्धा या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी करावं ही या ठिकाणी Republican Party of India Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष दीपक दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार यापुढे यापुढे आम्ही मागणी करणार आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब, आपण ही जी प्रतिक्रिया दिली. तर आपण कायदेशीर दृष्टिकोनातून जर पाहिलं तर अतिशय गंभीर गुन्हे यामध्ये दाखल होणं अपेक्षित आहे. तर यामध्ये नक्कीच हे पाहणं आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे की या आरोपींवरती कारवाई नक्की कधी होणार. उपोषणकर्त्यांची भेट घेतल्यानंतर, त्यांची बाजू समजून घेतल्यानंतर आणि संपूर्ण विषय समजून घेतल्यानंतर रिपब्लिकन नेशन न्यूजतर्फे त्वरित ए सी पी साहेब यांची भेट घेण्यात आली. या घटनेसंदर्भात पोलीस यंत्रणेकडून नक्की तपास कशा पद्धतीने चालू झालेला आहे याबद्दल विचारणा करण्यात आली. त्यावेळेला प्रतिक्रिया देण्यावेळी ए सी पी साहेब यांनी पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस प्रशासन हे त्यांच्या पूर्ण क्षमतेने कार्यरत झालेले आहे आणि प्रयत्नशील आहे असे आश्वासन दिले आणि त्याचबरोबर आरोपींना लवकरात लवकर पकडून त्यांना योग्य ते कायदेशीर कारवाई समोर जावे लागणार आहे याचा विश्वास देखील ए सी पी साहेब यांनी रिपब्लिकन नेशन न्यूजला दिला आहे. मग येथे बसलेले जे आंदोलनकर्ते आहेत, उपोषणकर्ते आहेत, त्यांचा एवढाच दोष आहे का की ते आंबेडकरवादी आहेत, आंबेडकर विचारधारेला मानून आपलं राजकारण पुढे घेऊन जात आहेत आणि भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकामध्ये नमूद केल्याप्रमाणे समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि प्रत्येकाला न्या प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी आज ती रस्त्यावरची लढाई लढत आहेत. हे अतिशय महत्त्वाचे मुद्दे आपल्या सर्वांनी लक्षात घेतले पाहिजेत आणि अशा ह्या विकृत मानसिकतेच्या आरोपींना कठोर शासन हे झालंच पाहिजे, जेणेकरून सर्वसाधारण लोकमानस आहेत, जनता आहे, ते गुणागोविंदाने आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडू शकेल आणि खरोखरच हे लोककल्याणकारी लोकशाहीचं राज्य आहे असं त्यांना देखील वाटेल. आपण पाहत होतात रिपब्लिकन नेशन न्यूज. मी अजय कांबळे आपल्या सर्वांचे धन्यवाद करतो आणि आपण या चॅनेलवरती नवीन असाल किंवा प्रथमच पाहत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सर्वांचा दिवस शुभ जावो.